गोवंश हत्या बंदी कायद्यातील जाचक अटी रद्द कराव्यात या मागणीसाठी सोलापूर शहर आणि जिल्हाभरातून आपण बघू शकताय की या ठिकाणी शेतकरी, पशुपालक आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या कृती समितीकडून भव्य असा मोर्चा या ठिकाणी निघाल्याचं चित्र पाहायला मिळते. खरं तर या मोर्चामध्ये विविध सामाजिक संघटना असतील, शेतकरी संघटना असतील, या आपल्याला दिसून येत आहेत. आणि आपण यामध्ये बघू शकताय की पशुपालकांच्या न्यायालयीन निर्देशानुसार ज्या महापालिका आणि नगर परिषदेमध्ये अद्ययावत
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
स्लॅटर हाऊसची निर्मिती जी करणं गरजेचं आहे ती यांची मागणी असणार आहे. आणि आपण एकूणच बघू शकताय की विविध दान धर्माचे कार्यकर्ते आपल्याला या ठिकाणी दिसून येऊ शकतात. खरं तर तिरंगा झेंडा या मोर्चाचं नेतृत्व करत असताना चित्र आपल्याला पाहायला मिळते. निळ्या टोप्या असतील, पिवळ्या टोप्या असतील, भगव्या टोप्या घालून या ठिकाणी मोठ्या संख्येने कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी होताना पाहायला मिळतात. काय मागणी आहे, काय
या ठिकाणी गेल्या महिन्यापासून 15 दिवसापासून जो कुणबी समाजाने या ठिकाणी बंद पुकारलेला आहे की या महाराष्ट्रातला जो शेतकरी आहे, जो व्यापारी वर्ग आहे, त्या लोकांवर या ठिकाणी जो अन्याय होतो त्या या ठिकाणी त्या अन्याय मागणीसाठी हा आज या ठिकाणी शेतकरी परत व्यापारी सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने हा या ठिकाणी मोर्चा आयोजित केलेला आहे. आणि कसल्याही परिस्थितीमध्ये शासनाने त्यांना कोणत्याही न्याय द्यावा ही या ठिकाणी मोर्चा.
काय मागणी असणार आहे तुमची?
खरं तर शेतकऱ्यांकडे ज्या भाकड गायी असतात, लंगड्या अपंग गायी असतात किंवा जे जर्सी गायचे जे वासरं आहेत, आंतोले म्हणतो आम्ही, हा जो समाज आहे त्या भाकडी गाय जे जर्सी गायचे जे खोंड आहेत ते खरं तर निरुपयोगी आहेत, म्हणून त्याला शेतकरी विकत असतो, कारण त्याला सांभाळणं शेतकऱ्याला परवडणार नाही आणि तो शेताची उपयोगी येणारा खोंड नाही म्हणून तो विकत असतो. खरं तर म्हणजे गोवंश हत्याबंदी कायदा घालून शेतकऱ्यावर खरं तर खूप मोठा अन्याय केलेला आहे. आमची मागणी आहे सरकारने जे प्रत्येक शेतकरी आहेत, प्रत्येक शेतकऱ्याच्या जनावराला प्रति जनावर 1 लाख रुपयाचं अनुदान द्यावं, कारण त्याला सांभाळण्यासाठी शेतकऱ्यांकडे आज आर्थिक बोजा फार पडत आहे. एका बाजूला जे शेतकऱ्याची भाकड जनावर आहेत, दुसऱ्या बाजूला जर्सी गायचे जे खोंड आहेत यांची हा समाज व्यापारी जे आहेत हे घेऊन जाऊन त्याची विक्री करत असतात, त्याचा व्यापार करत असतात. परंतु मागील काही दिवसापासून तथाकथित जे गोरक्षक आहेत ते अशा व्यापाऱ्यांना पकडून त्यांची जनावरे जप्त करणे, त्यांच्यावर गुन्हे दाखल करणे असं कारवाई केल्यामुळे हे समाज आज व्यापार बंद केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर आज त्या भाकड जनावरांना सांभाळण्याची आणि जर्सी गायची जे वासरं आहेत, खोंड आहेत, त्याला सांभाळण्याची जबाबदारी आल्यामुळे आज शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. म्हणून शासनानं या जे जर्सी गाय किंवा प्रत्येक शेतकऱ्याला ज्याच्याकडे जनावर आहेत अशा जनावराला सांभाळण्यासाठी प्रति जनावर 1 लाख रुपयाचं अनुदान द्यावं ही आमची मागणी आहे.
नक्कीच आपण बघू शकताय की शेतकऱ्यांची जी वाताहत होत आहे त्यासाठी हा मोर्चा निघाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर या ठिकाणी विविध नेते आहेत, काय सांगाल, नेमकी काय मागणी आहे?
गेल्या 21 तारखेपासून महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व शेतकरी बांधव आणि कुरेशी समाज या सर्वांच्या वतीने बंद पुकारून संप पुकारलेला आहे. परंतु महाराष्ट्र शासनाने याकडे सादर लक्ष सुद्धा दिलं नाही, सतत दुर्लक्ष करतात. सन 2015 साली जे कायदा काढला त्यांनी, त्या कायद्या वेळेलाच त्यांनी फार मोठा चूक केलेला आहे. गोहत्या बंदी कायदा काढला, त्याला आमचा विरोध नाही, परंतु त्या कायद्याच्या नावाखाली भाकड जनावरांचा जी काम चालू आहे ते सुद्धा बंद करा असं जे म्हटलं जातंय ते अतिशय चुकीचं आहे.
कारण काय झालेलं आहे, शेतकऱ्यांकडे गोवंश हत्ती बांधी कायदा घातल्यापासून शेतकऱ्यांकडे जे भाकड जनावर आहेत
यामध्ये सतत शेतकरी बांधव जर घराबाहेर येऊन आपले जनावर विकायचं काढत नाहीत तोपर्यंत बाकीच्या लोकांचा खरेदी करायचा संबंधच येत नाही ना.
त्यांना सांभाळावं लागतं. हे जे व्यापारी लोक आहेत, हे जर्सी गायचे जे खोंड असतात
नक्कीच शेतकऱ्यांवरती अन्याय होतोय अशा पद्धतीची भावना आपल्याला या ठिकाणी दिसून येते. खरं तर विविध संघटनेचे कार्यकर्ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी फारुख शाब्दे आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय नेमकी मागणी असणार आहे तुमची?
एक मिनिट,
हा, चला चल.
ये सरकार से हम लोग यही मांगनी कर रहे हैं कि ये जो शेतकरी है, जो आज पूरे राज्य में आप देख सकते हैं कि शेतकरी आत्महत्या कितनी हो रही है.
जनावरांची मारामारी केल्यामुळे लंगडी झालेली असतात, अपंग झालेले असतात, अशा जनावरांना सांभाळण्याचा खर्च सुद्धा शासनाच्या शेतकऱ्यावर पडत आहे.
तो मेरा सरकार से ये सवाल है कि शेतकरी ये जो काला कानून लाए हैं उसमें जो भाकड़ जानवर है उसको भी काटने से मनाही हो रही है, उनके ट्रांसपोर्टेशन पे प्रॉब्लम हो रहा है, ये जो गौ रक्षक के नाम पर गुंडागर्दी हो रही है, तो इसकी वजह से शेतकरी।
त्यामुळे आमची मागणी आहे फक्त 4.5 मिनिट जर्सी खोंड घेऊन जाणारे, अपंग जनावर घेऊन जाणारे व्यापाऱ्यावर शेतकरी गोरक्षक त्यांना पकडतात,
नक्कीच आपण पाहू शकताय की भाकड जनावरांची जी वाताहत होते त्या विरुद्ध हा मोर्चा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून या मोर्चाला सुरुवात झालेली आहे आणि आपण जर बघितलं तर पूनम गेटच्या ठिकाणी या मोर्चाचं रूपांतर जे आहे ते आपण जर बघितलं तर एका सभेमध्ये या मोर्चाचं रूपांतर होतं. साधारणतः 10 ते 15 हजारचा मॉब आपल्याला या मोर्चामध्ये दिसून येतोय. विविध संघटनेचे कार्यकर्ते या मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं चित्र पाहायला मिळते आणि एकूणच या मोर्चाला अतिशय प्रचंड असा प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. सोलापूर शहर पोलिसांचा कडेकोट असा बंदोबस्त सुद्धा या मोर्चाच्या अनुषंगाने आपल्याला पाहायला मिळतोय, कारण हा मोर्चा होऊ देणार अशा पद्धतीचा इशारा सुद्धा काही सामाजिक संघटनांकडून दिला गेलेला होता. मात्र पोलिसांचा चोख बंदोबस्त आणि त्या अनुषंगाने अतिशय शांततेमध्ये हा मोर्चा जो आहे तो पुढे कूच करत असल्याचं चित्र आपल्याला एकूणच या ठिकाणी पाहायला मिळत आहे. Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.